नमस्कार, मी रतन नाठे, ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे अ, आडगाव रेपाळ या गावी. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा दादा.
नमस्कार. मच्छिंद्र लक्ष्मण जाधव, आडगाव रेपाळ, येवला तालुका, नाशिक जिल्हा.
मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्तर तीस सातशे दहा आठशे ब्याण्णव.
अच्छा दादा, आपण ADVANCE PESTICIDES काजू आणलेला आता.
हम्म.
आपलं तुम्ही काजूबद्दल काय सांगशाल?
हे का काजू खूप उत्तु उत्कृष्ट आहे आणि हिरवेपणा, पीळ वगैरे हे होतं ते आम्ही सुधारणा झाली त्याच्यात, ती पीळमध्ये आम्हाला सुधारणा वाटते आणि हिरवागारपणा वाटला, पिवळा पणा होता तो उत्कृष्ट वाटला, त्याच्यात पिवळापणाच कमी झालेले आहे आणि खूप उत्कृष्ट आहे ते.
हं.
आम्ही दरवर्षी वापरतोय.
दरवर्षी वापरतो.
हो, पहिले वापरलेले आहे, आत्ताही वापरतोय, डबल वापरतोय ते.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल दादा?
इतर शेतकऱ्यांना सांगतो, खूप चांगलं आहे, तुम्ही वापरा, त्याचा रिझल्ट घ्या, खूप उत्कृष्ट आहे ते.
धन्यवाद.
मातीला तू जाग उधळू दे आज उरी.